गाडीला पाहिजे.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. सर्व ताई दादांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाला का सर्वांचा? ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्व ताई दादांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाहू शकता ताई दादांना मित्रांनो तुम्ही, आता आपल्याकडे पाऊस चालू आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. सर्व ताई दादांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला सर्वांनी ताई दादांनो, बोला. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे.
जय शिवराय त्या दादांना, जय शिवराय, खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. त्या दादांना मित्रांनो, जय शिवराय. जय शिवराय त्या दादांना, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. त्या दादांना मित्रांनो, शुभ सायंकाळ. झाला का चहा पाणी सर्वांचा? त्या दादांना मित्रांनो, Kahipan Pratap लाईव्हवरती आहे, त्या थोडा वेळ गप्पा मारायला. सर्व ताई दादांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कैलास दादा जय शिवराय, जय शिवराय कैलास दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे कैलास दादा. शुभ सायंकाळ कैलास दादा. चार नंबर लाईक केले, धन्यवाद. धन्यवाद कैलास दादा. रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण कैलास दादा. रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो. कैलास दादा, पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे पाऊस चालू आहे. कैलास दादा, तुमच्याकडे आहे का? शिवप्रेमी ओम नमस्कार. नमस्कार दादा. कैलास दादा म्हणत आहेत शिव शिवप्रेमी ओम नमस्कार. नमस्कार नमस्कार दादा म्हणत आहे शिवप्रेमी. हो चालू आहे, इकडे पण चालू आहे. कैलास दादा, चहा झाला का कैलास दादा? कैलास दादा, चहा झाला का? जेवण झाले का? नाही कैलास दादा, एवढ्या लवकर नाही, आठच्या पुढं कैलास दादा. कैलास दादा म्हणत आहेत उपवास सोडला आत्ताच. हो का? लवकर सोडला कैलास दादा उपवास? फार लवकर सोडला उपवास कैलास दादा. आता पावणे सात वाजले म्हणजे साडेसहाला तुम्ही उपवास सोडला. खूप खूप धन्यवाद. उपवास सोडला आताच भाऊ, हो का? हो. कैलास दादा, त्या बकऱ्या तुमच्या स्वतःच्या आहेत का कैलास दादा? कैलास दादा, त्या बकऱ्या तुमच्या स्वतःच्या आहेत का? शुभ सायंकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांनो मित्रांनो, तिसऱ्या श्रावण सोमवारच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव.
शंभो हर हर महादेव. कैलास दादा म्हणत आहेत बाय दादा. खूप खूप धन्यवाद कैलास दादा, तुमचा मौल्यवान वेळ मला दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद कैलास दादा. खूप खूप धन्यवाद कैलास दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांना ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणत आहे शिवप्रेमी दादा. खूप खूप धन्यवाद दादा. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय, जय शिवराय त्या दादांना मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.